श्री किशोर कुमारजी देशपांडे सर, आपणास मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करावं. खरा तो एकची धर्म. आदरणीय श्री किशोर कुमार देशपांडे या सर. श्री किशोर कुमार देशपांडे सर, आपल्याला आणि सगळ्या वक्त्यांना विनंती आहे, पाच मिनिटाचा आपल्याला वेळ आहे. महंत दिलीप महाराज घोगे महाराज या ठिकाणी अगदी थोड्या वेळात आगमन होत आहे. डॉक्टर भगवान जाधव यांचंही आगमन होत आहे. आदरणीय श्री किशोर कुमार देशपांडे सर खरा तो एकची धर्म या विषयावर आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. सर्व धर्मान परित्याज्यम मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. पहा, भगवद्गीतेमध्ये अठरावा अध्याय सर्वात महत्त्वाचा, सगळ्यात शेवटचा, आणि याच्यामध्ये हा सहासष्टवा श्लोक आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आपल्या जीवनाचे चार पुरुषार्थ असतात आणि आपण त्यासाठी अहोरात्र कष्ट करत असतो. माणसाला जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर त्या माणसाने भगवद्गीता वाचली पाहिजे. कारण की आपण कुठून आलोत आणि कुठं जायचंय याचा जर आपला मार्गच समजत नसेल तर काय उपयोग नाही. म्हणून ज्या माणसाने जी गीता वाचली तो माणूस कधी या आयुष्यामध्ये अपयशी होऊ शकत नाही, हे माझ्या अनुभवानं सांगतो मी. म्हणून जीवनामध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर भगवद्गीता वाचा. गीता वाचून नुसते श्लोक पाठ करून जमत नाही, तर भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये खूप गहन अर्थ आहे. एका एका श्लोकावर हजार माणसं जर बसविले तर हजार माणसं एका श्लोकाचे हजार अर्थ काढतात. पहा किती गहन आपली भाषा आहे. आणि आपली ही भाषा संस्कृत भाषा लोप चालल्यामुळे आपल्याला ती मिळत नाही. आपला वाचायला अवघड वाटती म्हणून आपण सोडून देतो. वास्तविक पाहता नुसती संहिता घ्या त्याची, मी काही प्रकार पंडित नाही त्याच्यातला, फक्त एवढंच आहे की इथंच आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये छोटंसं रोपटं लावलं नामदेव महाराजांनी. सुरुवातीला बप्पा भाऊनी सुरुवात केली, पहिल्यांदा शिकून आले बप्पा भाऊ, त्यांनी सुरुवात केली. त्यांच्यानंतर मग आम्ही त्याच्या त्यांच्या हाताखाली शिकलो होतो. उद्धव अण्णा, किसन आबा, तुकाराम नाना ह्यांनी हळूहळू आम्ही आमचा वर्ग सुरू केला. आणि त्याच्यातून जवळपास महाराज तुम्हाला गप्पा म्हणून सांगत नाही, पण जर सरासरी आम्ही शंभर एक विद्यार्थी तयार केले असतील.
आणि मी खात्रीने सांगतो, जितके शंभर विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी कदापिही कोणत्याही गोष्टीचं कधीही कोणाचं नुकसान करणार नाहीत, कोणाकडून कधी आशा करणार नाहीत. कारण त्यांचा नियमच आहे, जो भगवद्गीता वाचतो तो कोणाचं मोफत घेत नाही आणि कोणाला मोफत देत नाही. स्वाध्याय बंधूचं कार्य आहे. तुम्हाला सांगतो मी, आम्ही ज्यावेळेस सर्व पाठ घेतले, पाठामध्ये मी प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना एकच माहिती दिली की त्रिकाल संध्या करा. आता संध्या म्हणलं की ब्राह्मणाकडे विषय जातो. संध्या हा विषय असा आहे, संध्या त्रिकाल, त्रिकाल म्हणजे तीन काळ असतात पहा, सकाळ दुपार संध्याकाळ. तर तीन काळ हे फार महत्वाचे आहेत आणि या तीन काळामध्ये परमेश्वराचं नाम आपल्या मुखातून आलं पाहिजे. आता तीन काळ कोणते पहा तुम्ही, ह्या तीन काळाला खूप विशिष्ट महत्व आहे. सकाळची सायंकाळ, सकाळ आणि दुपार, मध्यरात्री एक असतो टाइम. याच वेळामध्ये आपण जे अवतार म्हणतो ते अवतार घेतलेले आहेत परमेश्वरांनी. याच वेळामध्ये त्रिकाल परमेश्वराचं नाव आपल्या मुखाला आलं पाहिजे. मग मी प्रत्येक मुलाला आमच्या सांगत असतो की सकाळी उठल्यावर एक पहिले कोणतं काम करायचं तर पहा, पाप आणि पुण्य ही गोष्ट कशी की आपली सगळ्या गोष्टी हातातून घडतात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करतो आपण, कर्म कुठून सुरुवात होतो? आपल्या हातापासून सुरुवात होतो. म्हणून पहिलं परमेश्वराला चिंतन करायचं हाताचं, कारण की हातामध्ये आपल्या काय माहिती आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंदम प्रभाते कर दर्शनम. जोपर्यंत आपण हाताची मागणी घेत नाहीत, जोपर्यंत आपण हाताचं दर्शन घेत नाहीत, तोपर्यंत आपला दिवस चांगला जाणार नाही. माझ्या अनुभवावरून सांगतो. म्हणून पहिल्यांदा हाताचं दर्शन घ्यायचं. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंदम प्रभाते कर दर्शनम. दुपारी जेवत असताना दुपारची संध्या, ही झाली सकाळची संध्या. दुपारची संध्या कोणती? जेवत असताना आम्ही काय करतो, पाणी घालतो. ते असं पाणी शिंपडत नाही का, ते काय टाकलं बामणाने पाणी टाकलं म्हणजे काय मेळ लागत नाही. त्या पाण्यामध्ये काय आहे माहिती आहे का, त्याचे शास्त्रीय कारण आहे आणि आध्यात्मिक फरक आहे. आपण ज्यावेळेस जेवण करतो त्यावेळेस आपण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपलं शरीर हे पंचमहाभूतापासून बनलेले आहे. आणि पंचमहाभूत जर समजा आपल्या घरी पाहुणे आलेत, पाहुणे बसले दारात आणि आपण जे जेवत करत असलो, योग्य आहे का सांगा मला तुम्ही? आपला धर्म सांगतो अतिथी देवो भव, अतिथी जीव गेला पाहिजे. आपण उपाशी राहिले तर चल, आपले संस्कार आपल्याला सांगतात एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला, सांगण्याची गोष्ट आहे ती. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्या घरचा अतिथी उपाशी नाही गेला पाहिजे. मग दुपारचे जेवत असताना पंचमहाभूत उपास ठेवायचे ना आपणच जेवायचं, म्हणजे पाप खातो आपण. ज्याला बोलवलं त्याला जीव घालायचं नाही आणि आपण स्वतः खायचं. म्हणून आपण दुपारच्याला जेवत असताना आम्ही काय म्हणतो माहितीये का, आपोषण घातलं की चार आहुत्या घालतो, बाहेर घास ठेवतो आणि पाच घास आपण पहिल्यांदा प्राशन करतो. ती पाच घास काय असते? प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः, असे पाच आपण देतो. मग पाच कोणते की ते पंचमहाभूत कोणते आहेत की पृथ्वी, आकाश, वारा, पाणी, हे असे पाच पंचमहाभूत आहेत की जे आपल्या शरीरामध्ये अंतर्भूत आहेत. पहिल्यांदा त्यांना जीव घातलं पाहिजे तर आपण जेवण केलं पाहिजे. म्हणून आपण दुपारचा श्लोक म्हणणं पाहिजे, दुपारच्याला आपोषण केलं पाहिजे. नाही आपोषण येत यज्ञशिष्टाशन संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषी भुंजते ते तो गम पापाये पचनते आत्मकारणात.
याचा अर्थ असा झाला, आपण हा एवढा मोठा कार्यक्रम घेतला, पहा तुम्ही कुठं जेव्हा तुम्ही नका जीव. आता संस्कार आपण श्री स्वामी समर्थाचे संस्कार खूप ऐकतो की त्याच्यात सांगितलं तो इथं जीवू नका, तिथं जीवू नका, असं करू नका, खूप त्याच्या मागची कारणं आहेत, त्याचा खूप अभ्यास आहे आपल्या धर्मामध्ये. आणि का जेवायचं नाही ह्याची पण माहिती आहे तुम्हाला. माहिती आहे का आपला समाज जो होता पहिला, आपला समाज कोणताही समाज दुसऱ्याच्या घरी जेवत नव्हता पहिल्यांदा. आता आपल्याकडे अशी संस्कृती आली, हॉटेल सेवा जेवतच नाहीत. तुम्हाला माहिती आहे की ते अन्न कसं बनवलंय? नाही माहीत. त्याच्यामुळं अन्नामध्ये काय आहे, आहारस्तोपी सर्वस्य, आहारावर सगळं अवलंबून आहे तुमचं. गप्पा म्हणून सांगत नाही, गावातली गाई पहा आणि शहरातली गाय पहा. शहरातल्या गाईचं शेण घ्या आणि तुम्ही दारासाडा टाका, काय फरक वाटतो तुम्हाला? आहे की नाही फरक? तर तसं आहे आपल्या आहारावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणून आहार आपला चांगला असला पाहिजे. आणि त्यासाठी काय करायचं, यज्ञशिष्टाशीर संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते ते तो घम पापाय पचनते आत्मकारण. म्हणजे काय, यज्ञात राहिलं शिल्लक अन्न खाल्लं पाहिजे. आपण म्हणतो उष्ट खायला पाहिजे का? पहिल्यांदा आपण गजानन महाराज त्यांच्या कथा ऐकल्या की बाहेर टाकले पत्राळ्या खाल्ल्या होत्या गजानन महाराज, त्याच्या पत्रावरचं अन्न खाल्लं होतं का? अन्न हे परब्रह्म आहे, अन्न म्हणून आपण जिवंत आहेत. अन्नात भवती भूतानी, अन्नात भवंती भूतानी म्हणजे अन्नापासूनच भूत तयार होतात. म्हणून अन्नाला पहिले जपलं. यज्ञात भवती पर्जन्य, यज्ञ कर्म समुद्भव, यज्ञ आपण नियमित केली पाहिजे. तसं दुपारची जेवत असताना आपण हा मंत्र मानायचा आहे आणि संध्याकाळी झोपत असताना दिवसभर केलेलं कार्य आहे आपण, ह्या कार्याबद्दल परमेश्वराचे आभार मानायचे. त्यासाठी म्हणायचं कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. त्याला सुद्धा आनंद होतो की मी एवढी मोठी मूर्ती तयार केली ती आणि त्यांनी माझं नाव घेतलं बरं का. जसं आपल्या एखाद्या सत्काराचं नाव घेतलं का आपला किती आनंद वाटतो, खूप आपण खुश होऊन जातो, जरा माझं नाव घेतलं बरं का ते महाराजांनी. तसं त्याला किती अभिमान असेल, मी इतकं तयार केले आणि त्याचं नावच येत नाही आपल्या तोंडाला म्हणल्यावर त्याला किती वाईट वाटत असेल. मग म्हणून आपलं कर्तव्य आहे की त्याच्यासाठी काहीतरी करायचे, परमेश्वरासाठी काहीतरी करायचे. आणि परमेश्वरासाठी करायचं म्हणून काय करायचं, काय करायचं की त्याला शरण गेलं तरच आपण आपलं यश आहे, नसतं आपला कोणत्याच गोष्टीत यश सापडणार नाही. म्हणून तीन टायमाला त्रिकाल संध्या करायची, तेव्हा माणसाला आपल्या जीवनाचा पूर्ण दिवसाचा विमा निघतो. आपला जीवन विमा विमा जर काढत असेल दिवसाचा तर पहिल्यांदा त्रिकाल संध्या झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, भगवद्गीतेतला कोणताही श्लोक काढा, कोणताही की बेकार श्लोक म्हणून दाखवून द्या, प्रत्येक श्लोकामध्ये गहन अर्थ आहे. फक्त एवढं आहे की आपलं जितकं कळतं आपण तितकं सांगतो. म्हणून आपल्याला जेवढं कळतं आपण तेवढं सांगतो. म्हणून तुम्ही वाचा, मुलांना पहिल्यांदा नुसती पोपटपंची करू द्या, त्याला फक्त संहिता द्या, पहिल्यांदा त्याला फक्त सातशे श्लोकाचं पूर्ण विश्लेषण करू द्या, त्याला नुसतं संहिता द्या, त्याला वाचू द्या. आणि वाचल्यानंतर मग भगवद्गीता अर्थाच्या मिळतात, त्या अर्थाच्या भगवद्गीता आणून द्या. काही नाही, ॲज it is जसे आहे तसे. गोरखपूर एक्सप्रेसचे आपल्याकडे जितका गीता आहेत ना, बाहेर दीडशे रुपयाला ज्याची किंमत आहे ती तुम्हाला फक्त पन्नास रुपयाला आहे. फक्त प्रसार आणि प्रचार. सगळ्यात जर परमेश्वराला जर कोण आवडत असेल तर परमेश्वराचा प्रसार आणि प्रचार करणारा माणूस. आणि जो परमेश्वराला निंदा नालस्ती करतो ना त्याच्यासारखा तुकाराम महाराज सांगितले, त्याच्याबद्दल खूप मोठे शब्द येतं सांगायला गेले, इतके शब्द सांगितले. त्याच्यामुळं आपण सांगायचा उद्देश असा की आपल्याला जर पुढे जीव जीवनात यश मिळवायचं असेल तर परमेश्वराशिवाय मुक्ती नाही. कारण जिथून आलो तिथं जायची ओढ लागली पाहिजे. सकाळी उठलो आपण की घरी कधी जाईन अशी आपला घाई झाली असती. तर अशी घाई का असती? आपला माघारी घरी जायची गडबड असती. कशामुळे? तसं आपण जिथून आलो तिथं जायची आपला घाईच नाही, आपण इकडेच रममाण झालो. म्हणून आपल्या या संसारातून काय घेतली पाहिजे? मुक्ती घेतली पाहिजे. धन्यवाद. मला या कार्यक्रमाला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी कार्यवाहाचे आणि सर्व मंडळीचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.